ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद ग्राहक प्रतिनिधींच्या कोर समितीवर प्रशांत पुजारी यांची निवड. कोल्हापूर जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद ग्राहक प्रतिनिधींच्या कोर समितीवर प्रशांत शरद पुजारी यांची निवड झाली. जिल्हा प्रशासनाकडून त्यासंबंधीचे निवडपत्र नुकतेच मिळाले आहे.
अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे प्रशांत शरद पुजारी हे गेले वीस वर्ष कोल्हापूर जिल्ह्यात अत्यंत तळमळीने, प्रामाणिकपणे, चिकाटीने पदरमोड करून कसलीही अपेक्षा न बाळगता असंख्य ग्राहकांच्या वैयक्तिक समस्या, सामाजिक समस्या सोडवल्या आहेत. वीज विषयाचे अभ्यासक तज्ज्ञ म्हणून त्यांनी महावितरण कोल्हापूर झोनच्या वीज ग्राहक तक्रार निवारण न्याय मंचात देखील ज्युडिशियल सदस्य म्हणून काम करून वीज ग्राहकांच्या बाजूने असंख्य निकाल दिलेले आहेत. तसेच यापूर्वीही जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेत अशासकीय सदस्य म्हणून काम करून ग्राहकांच्या अनेक प्रश्नांना वाचा फोडली आहे. कदाचित याचेच फळ म्हणून शासनाकडून अत्यंत महत्त्वाच्या समितीवर त्यांची फेरनिवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल सर्वच त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. या कामी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे प्रांताध्यक्ष, प्रांत संघटक, प्रांत सचिव, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, जिल्हा संघटक यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.